काय झालं ग?
छकुली म्हणते, आज माझ्या मम्मीने मला किती चांगला आवाज दिला.
रोज कसा आवाज देते?
छकुली तर असतंय छके.
रोज छके.
राग आले असतंय का?
छकडे.
प्रेमाने असतंय का छकुल्या?
हो, छकुल्या म्हणलेलं काय वाटत नाही प्रेमाने. छके करत छके नाही का शिरशिंगला तर सुमित तर हसायचं छके म्हणल्यावर म्हणायचं ते छके मला.
राहू दे, रडू नको.
राहू दे, रडू नको एवढं. वा, ते आनंद अश्रू आहेत काय?
बघ की.
हम्म.
छकुली म्हणली म्हणून.
आज लगता है मैं हवा में हूँ.
काय?
तू नाही, छकुल्या म्हणली, छकुले म्हणली म्हणून.
छकुल्या म्हणली म्हणून.
आज लगता है उसको हवा में है.
अगं, कमेंट्स काय आली या?
काय?
राधा, तुझ्या पुरी लय गुन्हे आहेत ग, किती तुला सुख देत्यात, किती कामं करत्यात.
मग बरोबर आहे की.
हाय छकुली माझी राणी.
वटणीवर आणलंय कसं ही माझ्या जीवाला माहिती.
जाऊ दे, वटणीवर आणायचं बी आईचंच काम असतंय की सांग.
एक ही मम्मी तुझ्यासाठी चांगलं आहे, आम्ही लगेच वटणीवर आलोय.
मेहरबानी म्हण आमची, मेहरबानी म्हण होय ना.
हं. मग काय तर.
दुसऱ्यांच्या नादी आम्ही लागत नसतो होय, दुसऱ्यांचं ऐकत नसतो.
होय, कैऱ्या कुणी काढल्या?
मीच काढल्या, मी स्वतः झाडावर चढून. छकुलीला विचार आहे ना छकुल्या.
आणि मी भांडू भांडू घेतल्या.
वरनं तिथं खाली लय बारक्या बारक्या होत्या ग, सगळ्यांनी घेतल्या बारक्या बारक्या. तर मग मला काय आवडच ना, वर दिसायच्या मोठ्या.
हम्म.
आणि मग साडी होती तरी पण चढले वरती, झाडावर चढले.
झाडावर? आणि कुणी शिकवलं तुला झाडावर चढाय?
म्हणूनच
जिथं पाय ठेवायचं वाटत तिथं ठेवायचं.
का शिक का का म्हणजे शिकवलं नाही ग, म्हणजे आशा, एक आशा, तिथं मोठं आहे म्हणल्यावर तिथलं घ्यायचं आहे, ते जास्त आहे म्हणल्यावर तिथलं लय तोडल्यावर लय घेऊन पटकन होईल.
हम्म.
त्या आशेने चढले, कोणी शिकवलं बिकवलं नाही.
मला नाही बाय, मला झाडावर चढायचं लय भ्याव वाटतं.
मला येतंय.
आणि सगळ्यांनी बारकं बारकं घेतलं राधा मावशी, पण मी वरती चढून मोठं मोठं घेतले. सगळ्यांना असं कळकळच वाटायला लागले आणि एक पडला खाली. ज्योतिताने घेतला
मग एक बी खाली टाकला ना का तुम्ही?
एक बी छकुलीच्या ओढीतच टाकलं मी सगळं, एक पण आंबा खाली पडून दिला नाही.
अहो हो, असंच करून होत हे असंच. असंच असंच झाला घाण तर झाला. घेतला.
म्हणलं बघायला आणि धुवायला येईन नंतर.
नाही धुतला की ठेवायचा कपाटात.
हां, पडल्याला आम्ही एक बी आंबा घेतला नाही आदळल्याला.
यो खाली पडला तर ही आत्यानी हो.
छकुलीने घेतला ती, सॉरी, आत ज्योतिताने घेतला. छकुली कशी करते, ओ आमचा आंबा आहे की द्या द्या इकडं. तर ती म्हणती तो कशी करते मग का गं, मी गेल्या वर्षी तुझ्या मम्मीला काढून दिला. आ म्हणले आमची सोनूमाऊ इतकं मेहनतीने चढली वर.
तुम्ही मम्मी बघून घ्यायचं. इथं आम्ही दोघे आलो ना ह्या वेळेस, मम्मी आल्यावरती तुमचं तुम्ही बघून घ्यायचं.
आणि आमची सोनूमाऊ इतक्या मेहनतीने चढली वर आणि काढल्या तर नको बाबा आम्हाला पाहिजे का.
त्यांनी आंब्यात ठेवलेला मी उचलून आणलाय. म्हणतात आंब्यात आंबा काढून घेतलाय.
लय आगाव आहे छकुली. म्हणलं जाऊ द्या, लेकरू असतं.
आणि मवाळ बी झाडलं नंतर त्यांनी तर.
आणि मवाळाच्या इथं जाते त्या, मवाळाच्या इथं जाते त्या. काय करू, स्वतःने मी काढले माझ्या हाताने चांगलं चांगलं आंबे.
पाडाला लागलेलं आंब काढलं. आणि नंतर आता धुतलं पण,
पाडाला म्हणजे?
हम्म.
फोडलं पण.
हम्म.
आणि
आता ह्याचं काय करायचं? आता भरायचं का डायरेक्ट त्या ह्याच्यात?
हो.
नाही भरायचं आता, थोडंसं सुकू दे, लय नाही वाळवायचं ग.
वाळवायचंय किती?
मग इथं वाळवाय घालू की बाहेर, नाही तर पत्रा गरम आहे, पत्र्यावर टाकू डायरेक्ट.
तो नको ग, एवढं नसते वाळवायचं ते.
I.
थोडं सुकलं ना.
हम्म.
मग तसं करायचं असतं तर आम्ही त्यात कडक ठेवलं असतं की.
नाही, तसं नाही करायचं.
हम्म.
थोडं सुकलं ना थोडं,
अगं मम्मी, नंतर ह्याच्या पापड्या बी काढायच्या त्या वरच्या.
थोडं सुकल्यावर त्यात पापड्या निघते ते, असं निघते बघ, असं वर पापडी म्हणजे.
उद्याच्याला वाळल्या.
देव दावभर काढून.
आता नाही निघत, थांब, ह्यात असेल एखादी.
आता हे नाही केलं आपल्याला उशीर झाला ग, तरी पण तुला एखाद्याच दाखवते. निघलं का?
हो हो, असलं निघतंय कागदासारखं.
हे बघ, हे बघ, निघायला लागलं आता. सुकायला लागलं ना तर हे बघ निघतं, तुला दाखवते.
खाजवायला नका वाढवल्यात का एवढे?
येड असं कामाला बी येत नाही व्हय, काहीतरी चांगलं नाही विचार करायचा.
खाजवाय डोकं खाजवायला ग, डोकं कान.
हां हां हो, निघलं का हे?
मग हे काढायचं का?
हां, ही पापड्या काढायच्या म्हणजे आपण मसाला केला का नाही, म्हणजे हे मसाला वगैरे टाकतो तर तेव्हा त्या मसाल्यामध्ये मिक्स होत नाही ना, मग असं सगळंच होत नाही.
उद्याच्याला. ही का आंबा बाजूला काढलं? होय ग, ही का बाजूला काढलं?
काढायचं आणि डेऱ्यात ठेवायचं.
आत्याने मागितले ते.
डेरा कळतंय का?
मग हाय की डेरा आता आपल्याला, हाय की इथं
काय मागितलं?
ती फॉरेन
माझा पाणी प्यायचा डेरा आला का ना उपयोगी.
उपयोगी नसतंय बाळा.
उपयोगी नाही, जुना नवीन नाही लागत, जुना लागतंय.
तुला कोणी ग माहिती, तुला कोणी सांगितलं?
हिने.
<laughs> माझं ऐकलं मी आता सकाळ धरणं म्हणत नाही होय. तर जुन्या
जाऊ दे, उलट नव्या डेऱ्यात ठेवलेलं चांगलं.
पाणी सुटत नाही बाळा, पाणी पाझरून खाली जात आहे.
अय पाझरून येत की पाणी त्यात, नवा डेरा आहे की जुना आणूस तर.
मग खाली पाझरून हे मिठाचं पाणी खाली जाईल ना, हे मुरायला त्याला हे चान्सच नाही मिळणार.
त्या माणसाला म्हणून आम्हाला जुना डेरा बनवून द्या.
मग हांड्यात घालू.
तो
अय, जुना डेरा बनवून द्या.
ए हांडात हांडात.
तो भांड्यात पण नसतंय ग येड, ते पाणी सुटतंय आधी आणि
हांडा का काय आता?
हम्म.
नंतर ती ही मुरत आलं ना नंतर शोषून घेतं ते डेरा, असं असते. आणि मग नंतर आपण त्यात काय करायचं ते
मग आता कुठून आणायचा डेरा?
राहू दे आता, बघू ॲडजस्ट करून घ्या, झालं तर झालं, नंतर भरणी टाकून कशात बी टाकून जमत.
बरणी नाही की मग.
अगं आणा येईल मम्मी, हे तर दुकानात किती आहे ती आणायला
आणू दुकानामधून आपण.
अग सगळे दुकानदार आपल्यावरचे आहेत.
येईल.
जाऊ दे, जरा 10-20 रुपये द्यायला येईन, तसं कशाला आपल्याला फुकट नको. फुकट आणल्या मग ते असं बोलणारच ना, उलट पालट बोलतच की आपल्याला.
ओके, निघायला लागली कातडी.
बरं जाऊ दे, तुला कोणी शिकवलं ग लोणचं?
मला का मला शिकवलं नाही, खरं खरं सांगते मी, मला शिकवलं नाही. पण कोण बनवायला लागलं त्यांच्यापाशी जाऊन बसायचं, किंवा आपल्याला समजा कळलं नाही तर हे कसं करायचं ती कसं करायचं असं विचारलं तर त्यांनी.
मग त्यापेक्षा युट्यूबलाच सर्च करून बघायचं ना.
आता काय खरं नाही.
यूट्यूबला 12 भानगडी टाकते त्यात, हीच आणा, हिंगच आणा, मेथीच आणा, तसलं नाही चांगलं लागत.
मग आता तू ह्याच्यात काय काय टाकणार आहे?
सिम्पल सिम्पल करायचं, जेवढं सिम्पल असेल तेवढंच चव पण लागते आणि लई दिवस पण टिकते बघ. मी मनाने केलं एक वेळेस तर आमच्या तर लय जणांचं खराब झालं, पण माझं खराब झालं नाही.
त्यांना लय काय टाकलं असं, काय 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 काय?
त्यांना माहिती लय काय काय, पण आता आणि माझ्याकडे नव्हतं का सामान, म्हणून मी काहीच टाकलं. मी फक्त काय टाकलं माहीत का, अगोदर मीठ आणि हळद टाकली. हो, पापड्या निघायला लागल्या, दिसल्या?
हम्म,
आयो निघा नाही सुद्धा सुन हे काढ बाहेर.
आणि मग
वाटीसारखं.
हळद आणि मीठ टाकलं फक्त.
हम्म,
काय, आणि मग ते पाणी बी सुटलं. तर आता मला प्रश्नच पडला की मग पाणी सुटल्यावर मला वाटलं खराबच व्हायला लागलं.
हम्म, हम्म,
तरी पण मी 2 दिवस वाटच बघितली.
हम्म.
त्याच्यावर सुती कपडा झाकलेला मी, हवा खेळती राहावी म्हणून, रुमाल बांधलेला सुती. आणि मग आटलं पाणी, मग मला आनंद झाला. मग मी काय केलं, तेल गरम केलं, त्याच्यात काय टाकलं, मोहरी टाकली, आणखी कारळ टाकलं, हां, आणि एवढंच टाकलं.
कारळ म्हणजे?
असं
नाही, पण तेच चांगलं लागत होतं. मग आता तू लाल का बनवणार आहे का कसलं बनवणार?
लालकं नाही बनवायचं. लालकं तर आपल्याला आपण कधी पण खाऊ शकतो, दुकानात कधी पण आणू शकतो. पण ही गावरान बाया म्हणजे ज्याच्या पहिलं पण हां, गावाकडच्या बाया करायच्या लोणचं, म्हाताऱ्या बाया पहिलं, त्यांना काय असलं होतं का मेथीन हिंगण कुठं काय असलं होतं का?
गावरान बाय.
आणि तेव्हा चांगलं लागत होतं का नाही? तसं बनवायचं असतं.
मग आता ही प्रोसेस केली तो, तर आता ह्याला बनवायचंय कधी?
हो.
ही आता थोड्या वेळाने, आता ह्याचं ही ही काढलं ना फोलकाट ह्याच्या आतलं, तर मग मीठ हळद टाकून ठेवायचं ग. आणि मग उद्या परवाच्या दिवशी पाणी सुटतंय, परवाच्या दिवशीपासून चालू होतंय पाणी.
हो सुनमा, हे कसं काढायचं ग? हो.
आणि मग चालू झाल्यावर मग ते आटतंय पण म्हणायचं आपण फक्त रोज हलवायचं फक्त ते, म्हणजे खाली वर पुढे करायचं, नाही तर खालचं खराब होऊन जातंय.
ज्याला आठवण येईन त्याने हलवायचं जाऊन दिद्या.
नाही, कोणी पण नाही हलवायचं, तिथं जाऊन स्वच्छ ठिकाणीच ठेवायचं आणि मग हलवायचं एक जणांनीच. म्हणजे हलवलं तर कुणी पण चालतं, पण नीटनाटकं त्यात हात घालायचं नाही, काय नाही, म्हणजे खराब होत नाही.
तो हलवणे.
आणि मग पण त्यातलं पाणी आटल्यावर मग तेल बिल टाकू. मग मी तसं दाखवते तुला, मग पुढच्या वर्षी जरी तू करायचा मग.
का अगं सोने, मला येत नाही आणि मला सांगते.
त्याच्या पुढच्या वर्षी मी आणि त्याच्या पुढच्या वर्षी मी.
अगं मला तरी येत होतं का ग?
मम्मी, ह्या वर्षी सुनमा, पुढच्या वर्षी तू, त्याच्या पुढच्या वर्षी मी.
मला पण नव्हतं येत अगं.
तू शिक बाया, तू शिक.
छकुल्या, एक वेळेस तू शिक,
माझं काय आता म्हाताऱ्या माणसाचं आता.
तुझ्या सासरी गेल्यावर उपयोगाला येत असत.
सासरा म्हणणं I am so कटाळी,
<laughs>
नाही तर राहू दे.
I am कटाळी.
मी 10 रुपये देते, त्याच्या लोणच्याच्या पुढे आणून खावा.
डायरेक्ट दुकानात.
कुठं काढ बनवत बसला.
नाही तर सासू म्हणल्यावर तुझ्या आईनं शिकवलं नाही काय ग उंडके म्हणल्यावर काय म्हणशील?
म्हणजे शिकवलंय, पण ही आता लक्षात नाही कसं बनवायचं.
माझ्या आईनं शिकवलं. <laughs> हाय एव्हरीबडी.
हाय एव्हरीबडी, एवढं शिकवलंय. तुम्हाला शिकायचं का? लगेच शिकवते. आता तुला असंच कर. I am so कटाळी.
I am so कटाळिंग. अभी मैं झोपिंग, खाना खाके हातरून टाकके आहे केला. कटाळा कधीच करायचं नाही ग.
तर चला.
कटाळा केल्यावर असं कंटाळा येते. काय करायचं माहित का? कटाळा केलेला तर
काटाळा नाही ग सोन्या, आता एवढं तुला ही घाण काढू लागले, आंबा फोडून दिलं.
का दोन भाकरी थापले की असं एक झोप घेते ती.
कंबर दुखते ग तिची.
तिची कंबर दुखते ग. मग आता इथं बसून तिने फोडले तरी तिची कंबर दुखते, मग काय बोलती तू? आणि वहिनीला कशी म्हणते, आम्हाला पण बनवू लाग ग.
काय ग?
ती तसल्या हो, ती पापड्या.
कुरड्या. उगाच म्हण.
आम्हाला पण बनवू लागा, ती येईल पण बनवायला. हो, तिने असं असं करूस तर एक एक उर्मिला आली बघ मी 5 मिनिटं.
काय आपण बनवतो दिवाळीत चकल्या बनवताना तर आम्ही काय म्हणली, माझं राहू दे म्हणली, माझा हात दुखायला लागला, मला दबच नाही, खालीच आहे ना म्हणली. हा, आणि सोनीला बरं दबतंय बाय म्हणली. आता माझ त्या शेवगावर बसायची वेळ आलती की एवढी ताकद लागती.
जाऊ दे, आपण करू लाडूच. तर चला, ह्यो व्हिडिओ इथं संपला. भेटू आता सोनीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, बघू काय काय टाकते या.